नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये खूपच जबरदस्त ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. कारण सध्या ही मालिका रंजक वळणावर आहे, परंतु काही दिवसातच ह्या मालिकेमध्ये असा थरारक ट्विस्ट येणार आहे की ज्याच्यामुळे सगळ्यांचेच होश उडणार आहे. तो ट्विस्ट असा असणार आहे की अर्जुन प्रियासोबत प्रेमाचं नाटक करतोय खरं, परंतु या प्रेमाच्या नाटकामुळे त्याला खूप काही गोष्टी सहन कराव्या लागणार. त्याच्यामध्येच आता तो तर प्रियासोबत कॅन्डल लाईट डिनर करण्यासाठी गेलेला असतो आणि कॅन्डल लाईट डिनर म्हणजे अख्खी रात्र तो प्रियासोबत असणार आणि त्याच्यामध्ये प्रिया असणार आहे प्रेग्नेंट आणि या प्रेग्नन्सीचं नाव येणार आहे आपल्या साध्या भोळ्या अर्जुनवर. आणि ज्यावेळी अर्जुनवरती नाव घेते त्यावेळेस आता सायली मात्र खूप चिडलेली असते. सायलीला अर्जुनवर विश्वास असतो, परंतु घरातले सर्व आता अर्जुनकडे चांगलंच बोट दाखवत असतात. जसं जसं प्रिया सांगेल त्या सर्वच गोष्टी आता खरं ठरत असतात. कारण रविराज बोलत असतो, प्रिया सांगते की तो माझ्यासोबत इथे इथे फिरायला आलेला होता, तो माझ्यासोबत ह्या सर्व गोष्टी करत होता. ज्यावेळी आता ह्या सर्व गोष्टी किल्लेदार अर्जुनला विचारतो त्यावेळेस अर्जुनसुद्धा हो म्हणून उत्तर देतो. आता त्याच्यामुळे नक्की मालिकेमध्ये कोणता मोठा ट्विस्ट येणार हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. कारण प्रियाच्या पोटामधील बाळ नक्की कोणाचं आहे, अर्जुनचं की भलतंच कोणाचं? तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि असेच मालिकेंचे अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर या मालिकेमध्ये हा ट्विस्ट तुम्हाला चांगला वाटतोय का? ही मालिकासुद्धा बोरिंग वळणावर चाललेली आहे, मला सांगा.